मिरज तालुक्यातील बिसूर येथे शेतात मुरूम टाकण्याच्या कारणातून महिलेला दुसऱ्या महिलेसह तरुणाने शिवीगाळ करत काठीने बेदम मारहाण करत जखमी केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी जखमी श्रीमती अंजना विठ्ठल कोकाटे वय वर्ष चाळीस राहणार बिसूर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या महादेव कोकाटे वय वर्ष पंचेचाळीस आणि रुपाली हरिदास कोकाटे वय वर्ष पंचेचाळीस दोघे राहणार बिसूर या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी श्रीमती अंजना कोकाटे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील बिसूर गावामध्ये राहतात. शुक्रवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास त्यांच्या शेतात भांगलणी करत असताना संशयित महादेव कोकाटे हे अंजना यांच्या शेतातील रस्त्यावर मुरुम टाकत होते. त्यावेळी आमच्या रानात मुरुम का टाकत आहे असं विचारल्यानंतर मी मुरुम टाकणार, तुम्हाला काय करायचं ते करा असं म्हणत वाद घालू लागले. यावेळी वाद वाढल्याने संशयितांनी शिवीगाळ करत काठीने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करू लागले. यावेळी अंजना यांचा भाऊ अतुल हा भांडणे सोडवण्यासाठी आला असता त्यालाही दोघांनी मारहाण केली. घडलेल्या या प्रकारानंतर अंजना यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.